शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि Congress नेत्यांची मातोश्री निवासस्थानी बैठक झाली आहे. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. तर ठाकरे यांची Congress नेत्यांसोबत मनसेच्या युती संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती आहे. युती संदर्भात Congress दिल्लीतील पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करतील आणि त्यानंतरच राज्यातील आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं मनसे संदर्भातील भूमिका स्पष्ट करणार आहे. या संदर्भात थेट जाणार आहोत, माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर आहेत आपल्यासोबत. देवेंद्र, या बैठकीत नेमकं काय काय चर्चा करण्यात आलेली आहे?
वर्षा, प्रामुख्याने आपण बघतो की दोन्ही ठाकरे बंधूंची जवळीक जी आहे ती गेल्या दिवसा काही दिवसापासून सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळते आणि जी माहिती मिळते त्यानुसार आता दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत त्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने एकत्र येणार आहेत.
हम्म
सध्या Uddhav Thackeray जे आहेत ते महाविकास आघाडीसोबत आहेत आणि महाविकास आघाडीमधला एक प्रमुख घटक पक्ष म्हणजे Congress आहे. तर Congress ची मनसे संदर्भातील भूमिका जी आहे ती अद्याप तरी स्पष्ट झालेली नाहीये.
हम्म
त्यामुळे याच विषयाच्या संदर्भात Uddhav Thackeray आणि Congress च्या नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. कारण Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे जे आहेत ते आगामी निवडणुकांच्या दृष्टीने एकत्र येणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता राज ठाकरे यांना कशा पद्धतीने सोबत घ्यायचं आणि राज ठाकरे Uddhav Thackeray एकत्र आला तर Congress ची नेमकी काय भूमिका आहे याविषयी चर्चा झालेली आहे. आता Congress ची नेते मंडळी जी आहेत ती त्यांच्या दिल्लीतील पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर मनसेच्या संदर्भातील Congress ची भूमिका जी आहे ती स्पष्ट होणार आहे.
हम्म
त्यामुळे एक महत्त्वाची बैठक जी आहे ती मातोश्रीवरती विविध मुद्द्यांवरती पार पडलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मनसेचा मुद्दा देखील चर्चेसाठी आलेला.
निश्चितच, आणि या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे. देवेंद्र, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.